तर आज आपण थंडीसाठी खास मेथीचे लाडू बनवणार आहोत. पण बऱ्याच वेळेस मेथीचे लाडू म्हटलं की ते कडू लागतात आणि मग लहान मुलं म्हणा किंवा मोठी माणसं म्हणा लाडू खाण्यासाठी कंटाळा करतात. पण आज आपण मेथी वापरून अगदी मस्त अजिबात कडू न होणारे अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीत हे लाडू पाहणार आहोत. अगदी लहान मुलंसुद्धा आवडीने खातील, अजिबात हे लाडू कडू होत नाही. चला तर मग वेळ न वाया घालवता लगेचच आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये इथे मी अर्धी वाटी मेथी घेतलेली आहे. वजनी याचं प्रमाण आहे पन्नास ग्रॅम. सुरुवातीला आपल्याला मेथी हलकीशी भाजून घ्यायची आहे. थोडीशी कुरकुरीत होईपर्यंत आपण हिला भाजून घेणार आहोत. खूप जास्त देखील हिचा कलर चेंज करायचा नाही आहे. हलकीशी एक ते दोन मिनिटांसाठी फक्त आपल्याला ही मेथी भाजून घ्यायची आहे. बऱ्याच जणांची लाडूमध्ये मेथी घालण्याची पद्धत वेगवेगळी असते, पण आज आपण अतिशय साध्या आणि सोप्या पारंपरिक पद्धतीत हे लाडू तयार करणार आहोत, ज्यामुळे तुमचे लाडू अजिबात कडू तयार होणार नाहीत. अगदी मस्त हे मेथीचे लाडू बनवून तयार होतात. अगदी लहानांपासून मोठे सुद्धा अगदी आवडीने खातील. तर इथे मी एक ते दोन मिनिटांसाठी ही मेथी छान अशी भाजून घेतलेली आहे. तुम्ही पाहू शकता. गॅस बंद करायचा आहे आणि हिला थोडं थंड करून घेऊयात. तर मेथीदाणे थोडेसे थंड झाल्यानंतर एका छोट्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला याची बारीक अशी पावडर तयार करून घ्यायची आहे. तर मिक्सरमधून इथे मेथी दाण्यांची एकदम बारीक अशी मी पावडर तयार करून घेतलेली आहे. ती आता एका छोट्या पातेल्यामध्ये इथे मी काढून घेते. आता आपण ही मेथी भिजवणार आहोत. तर इथे आपल्याला मेथी भिजवायची आहे ती दुधामध्ये. तर इथे मी गरम दूध घेतलेलं आहे. अर्धी वाटी आपली मेथी आहे, त्यासाठी बरोबर आपल्याला इथे एक वाटी गरम दुधाचा वापर करायचा आहे आणि गरम दुधामध्येच आपल्याला ही मेथी भिजवायची आहे. सुरुवातीला हे मिश्रण थोडंसं पातळ वाटतं, पण मेथी चांगली फुलून येते आणि रात्रभर आपण आता हे असंच झाकून ठेवणार आहोत. आणि दूध वापरल्यामुळे आपले लाडू अजिबात खराब वगैरे होत नाही, अगदी महिनाभर ते आरामशीर टिकतात. तर आता आपण यावर झाकण ठेवू आणि रात्रभर आपल्याला ही मेथी अशीच दुधामध्ये भिजत ठेवायची आहे. तर आता आपण लाडू बनवायला घेणार आहोत. तर त्यासाठी गॅसवर एक कढई गरम करायला ठेवलेली आहे. त्यामध्ये आता इथे एका वाटीमध्ये मी अडीचशे ग्रॅम साजूक तूप घेतलेलं आहे. त्यातलं सुरुवातीला मी दोन चमचे तूप ह्या कढईमध्ये काढून घेतलेलं आहे. तूप आपलं हलकंसं वितळलं की त्यामध्ये अर्धी वाटी काजू आणि अर्धी वाटी इथे मी बदाम घेतलेले आहेत. त्यानंतर पाव वाटी इथे मी अक्रोड घेतलेले आहे. हे आपल्याला तुपामध्ये अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. आपण इथे जे ड्रायफ्रूट्स वापरलेले आहेत ते तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे थोडेफार कमी जास्त इथे करू शकता. अशा पद्धतीने काजू बदाम थोडेसे तुपामध्ये परतवून घेतले की ते खायला देखील अगदी मस्त लागतात लाडूमध्ये. तर छान असे परतून झालेले आहे तुपामध्ये. आता लगेच हे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच तुपामध्ये इथे मी एक वाटी मखाने घेतलेले आहेत. मखाने सुद्धा आपल्याला अगदी छान कुरकुरीत असे भाजून घ्यायचे आहे. अगदी एखाद्या मिनिटामध्येच हे मखाने सुद्धा भाजल्या जातात. मखाण्यांमध्ये भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतं, त्यामुळे ते सुद्धा आपल्या आरोग्यासाठी अतिशय उत्तम आहेत. तर मखाने सुद्धा भाजून झालेले आहेत, ते देखील आपण प्लेटमध्ये काढून घेऊयात.
त्यानंतर इथे मी एक वाटी खारीक पावडर घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला अगदी एक ते दोन मिनिटांसाठी भाजून घ्यायची आहे. तर इथे मी खारीक भाजताना तूप वगैरे घातलेला नाही आहे, मी अशीच बिना तुपाची ही खारीक पावडर इथे भाजून घेणार आहे आणि सतत ती आपल्याला अशा पद्धतीने चमच्याने हलवत राहायची आहे जेणेकरून ती तळाला अगदी करपत नाही. तर अगदी एक ते दोन मिनिटातच ही जी खारीक पावडर आहे ती सुद्धा अगदी व्यवस्थित अशी भाजल्या जाते. तर हे पहा, हलकीशी इथे आपली जी पावडर आहे ती सॉफ्ट झालेली आहे, मऊ होते भाजल्यानंतर, ती देखील आता काढून घेऊया एका प्लेटमध्ये. त्यानंतर इथे मी दोन वाटी खोबरं घेतलेलं आहे. खोबरं अशा पद्धतीने किसणीने किसून घेतलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला भाजून घ्यायचं आहे. हलकासा सोनेरी रंग येईपर्यंत आणि छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला हे खोबरं देखील भाजून घ्यायचं आहे. तर खोबरंसुद्धा अगदी छान बदामी रंग येईपर्यंत आणि मस्त कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेतलेलं आहे, ते देखील आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच कढाईमध्ये इथे साधारण तीन चमचे मी साजूक तूप घेतलेलं आहे. तूप आपलं चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धी वाटी डिंक. डिंकसुद्धा आपल्याला तुपामध्ये अगदी छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लो टू मीडियमच ठेवायची आहे, म्हणजे आतपर्यंत डिंक अगदी व्यवस्थित असा तळला जातो. आणि जर हाय फ्लेमवर तळला तर तो बाहेरून पटकन छान कुरकुरीत होतो, पण आतमध्ये तो कच्चाच राहतो. त्यामुळे डिंक अगदी छान व्यवस्थित असा तळून घ्यायचा आहे. आता तो देखील आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर त्याच तुपामध्ये आता आपण घालणार आहोत दोन वाटी गव्हाचं पीठ. तर आपण रेग्युलर चपातीसाठी जे पीठ वापरतो तेच पीठ इथे मी घेतलेलं आहे. पीठसुद्धा आपल्याला अगदी लो टू मीडियम फ्लेमवर छान बदामी रंग येईपर्यंत याला भाजून घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ घातल्यामुळे लाडूला अगदी मस्त अशी टेस्ट देखील येते आणि लाडूला बाइंडिंगसुद्धा छान येते, त्यामुळे गव्हाचं पीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे. सुरुवातीला तूप न घालताच आपण याला थोडंसं भाजून घेतलेलं आहे. आता पुन्हा यामध्ये आपल्याला साधारण दोन चमचे साजूक तूप घालायचं आहे आणि परत आपण याला साधारण तीन ते चार मिनिटांसाठी अगदी मंद आचेवर भाजून घेणार आहोत. तूप घातल्यामुळे थोड्याशा पिठाच्या गाठी तयार होतात, पण चमच्याने आपल्याला त्या गाठी मोडत जायच्या आहे आणि अगदी एकसारख्या रंगावर आपल्याला हे पीठ भाजून घ्यायचं आहे. तर साधारण सात ते आठ मिनिटं झालेले आहेत. अगदी मस्त सोनेरी रंग येईपर्यंत मी याला भाजून घेतलेला आहे. हे देखील परातीत काढून घेऊया. त्यानंतर इथे खसखस भाजायची राहिली होती, तर सर्वात शेवटी यामध्ये आता मी दोन चमचे खसखस घेतलेली आहे, ती सुद्धा आपल्याला भाजून घ्यायची आहे. खसखस भाजायला जास्त वेळ लागत नाही, अगदी पटकन ती भाजल्या जाते. तर हे पहा, लगेच खसखससुद्धा आपली इथे भाजल्या गेलेली आहे, ती देखील एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर खसखस आता एका प्लेटमध्ये काढून घेतलेली आहे. त्यानंतर पुन्हा त्याच कढाईमध्ये साधारण तीन ते चार चमचे मी साजूक तूप घालते आणि तूप आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आता आपण मेथी भाजून घेणार आहोत. तर तूप आपलं छान हलकंसं वितळलं की आपण जी मेथी रात्रभर दुधामध्ये भिजत ठेवलेली होती ती सर्व मेथी आपल्याला या तुपामध्ये घालायची आहे.
आणि अगदी लो टू मीडियम फ्लेमवर आपल्याला ही मेथी चांगली अशी तुपामध्ये परतवून घ्यायची आहे. सुरुवातीला हे तुम्हाला थोडंसं चिकट वाटत असेल मिश्रण, पण जसजसं आपण ही मेथी आहे ती तुपामध्ये जेव्हा भाजत जातो तसतसं तिचं अगदी टेक्स्चर छान दाणेदार असं तयार होतं. साधारण दहा ते पंधरा मिनिटं होईपर्यंत आपल्याला ही जी मेथी आहे ती तुपामध्ये अगदी छान व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. जोपर्यंत ह्या मेथीचं टेक्स्चर जे आहे ते अगदी दाणेदार होत नाही तोपर्यंत आपण हिला परतवून घेणार आहोत. तर इथे साधारण पाच ते सात मिनिटं झालेले आहे. तुम्ही बघू शकता हलकंसं हिचं रवाळ टेक्स्चर तयार झालेलं आहे. बघू शकता मस्त खमंग अशी आपल्याला मेथी भाजून घ्यायची आहे, जेणेकरून लाडूसुद्धा आपल्या अजिबात कडू तयार होत नाही. तर हे पहा इथे साधारण पंधरा मिनिटं झालेली आहेत. कलर देखील हलकासा चेंज झालेला आहे. अशा पद्धतीने मेथी तुपामध्ये आपल्याला चांगली अशी परतवून घ्यायची आहे. आता गॅस बंद करूयात आणि याला थोडंसं थंड करून घेऊयात. त्यानंतर आता इथे एक छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आपण जे ड्रायफ्रूट्स आणि मखाने तुपामध्ये परतवून घेतलेले होते ते आता आपल्याला मिक्सरमधून अगदी बारीक असे वाटून घ्यायचे आहे. तर थोडे जास्त आहे त्यामुळे दोन बॅचेसमध्ये मी याला बारीक वाटून घेते. तर आपण जे वाटून घेतलेले आहे काजू बदामाची पावडर ती आता एका परातीमध्ये मी काढून घेते, ज्यामध्ये आपण आपलं गव्हाचं पीठ, खोबरं आणि खारीक भाजून काढून घेतलेले आहे. त्यामध्येच आता ही पावडर देखील काढून घेतलेली आहे. उरलेले सुद्धा आपण अशाच पद्धतीने बारीक याची पावडर तयार करून घेऊयात. तुम्हाला जर काजू बदामाची पावडर जास्त बारीक नको असेल तर तुम्ही थोडेसे जाड बारीक देखील इथे करून घेऊ शकता. त्यानंतर आपण जो डिंक तळून घेतला होता तो सुद्धा मिक्सरमध्ये घालून एकदम बारीक याला करून घ्यायचा आहे. तर इथे डिंकसुद्धा अगदी छान असा बारीक आपला तयार झालेला आहे, तो देखील आता यामध्ये काढून घेऊयात. अशा पद्धतीने डिंक छान तुपामध्ये तळून घेतला की त्याची अगदी मस्त बारीक अशी पूड तयार होते आणि खाताना अजिबात डिंक मग कचकच लागत नाही. तर हे पहा सर्व साहित्य आता यामध्ये मी काढून घेतलेलं आहे. आपण जी मेथी भाजून घेतलेली होती तुपामध्ये ती सुद्धा आपण आता यामध्ये काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने तुम्ही ही मेथी रात्रभर दुधामध्ये, गरम दुधामध्ये भिजवा आणि मग नंतर दळून ती अगदी छान दाणेदार होईपर्यंत तुपामध्ये परतवून घ्या आणि मग बघा लाडू अजिबात कडू होत नाही. अगदी मस्त हे लाडू बनवून तयार होतात. आणि हिवाळ्यात तर मेथी आवर्जून खाल्लीच पाहिजे, पण बऱ्याच वेळेस कडू लागते त्यामुळे बरेच जण खात नाही. पण ही पद्धत वापरून तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला नक्की आवडतील. तर सर्व मिश्रण आता आपण सुरुवातीला एकदा व्यवस्थित असं मिक्स करून घेऊयात, एकजीव करून घेऊयात. तर सर्व साहित्य मिक्स करून घेतलेलं आहे. आता आपण यामध्ये गूळ घालणार आहोत. तर अजिबात पाक वगैरे तयार न करता अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने हे लाडू तयार करणार आहोत. तर जे उरलेलं साजूक तूप होतं ते सर्व आता इथे मी कढाईमध्ये काढून घेतलेलं आहे. तूप आपलं हलकंसं वितळलं की त्यामध्ये इथे मी गूळ घेतलेला आहे. तर अडीचशे ग्रॅम आपल्याला गूळ घ्यायचा आहे आणि गूळ अशा पद्धतीने एकदम बारीक असा मी चिरून घेतलेला आहे. तर इथे आपल्याला कुठल्याही प्रकारचा गुळाचा पाक वगैरे तयार करायचा नाही आहे. अगदी आपल्याला फक्त गूळ ह्या तुपामध्ये मेल्ट करून घ्यायचा आहे किंवा वितळवून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम ही आपल्याला लोच ठेवायची आहे आणि लो फ्लेमवरच आपल्याला तुपामध्ये गूळ हा मेल्ट करून घ्यायचा आहे.
जर तुम्ही हाय फ्लेमवर हा गूळ चांगला तुपामध्ये परतवून घेतला तर त्याचा कडक पाक तयार होईल आणि मग लाडूसुद्धा तुमचे कडक होतील. पण असं अजिबात करायचं नाही आहे. हलकासा आपला गूळ इथे मेल्ट झाला, तुम्ही पाहू शकता कुठेही गुळाचे खडे वगैरे राहिलेले नाही आहेत. फक्त गूळ हा मी तुपामध्ये मेल्ट करून घेतलेला आहे. अशा पद्धतीने लाडू बनवताना ही एक काळजी नक्की घ्या की अजिबात इथे आपल्याला गुळाचा पाक वगैरे तयार करायचा नाही आहे. तर गॅस बंद केलेला आहे. त्यानंतर आता आपण जे मिश्रण आहे ते एकजीव ऑलरेडी करून ठेवलेलं होतं, त्यावर आता आपल्याला हा गूळ घालायचा आहे. संपूर्ण गूळ आता मी यामध्ये घालून घेते. जर तुम्हाला थोडं जास्त गोड आवडत असेल तर तुम्ही तीनशे ग्रॅमसुद्धा गूळ इथे वापरू शकता. तुमच्या आवडीप्रमाणे गुळाची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, तुम्हाला कितपत गोड किंवा फिक्के लाडू हवे त्याप्रमाणे. तर गूळ सुरुवातीला गरम असल्यामुळे चमच्याने आपल्याला एकदा व्यवस्थित असं ते मिक्स करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. बिना पाकाचे सुद्धा अतिशय साध्या आणि सोप्या पद्धतीने हे लाडू बनवून तयार होतात. अगदी तुम्ही नवशिके असाल, पहिल्यांदाच जरी हे लाडू बनवले तरी ते अगदी परफेक्टच बनवून तयार होतील. तर हे पहा, संपूर्ण गूळ आता आपल्याला या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. दिलेलं जे प्रमाण आहे ते अगदी परफेक्ट आहे. जर तुम्हाला हे मिश्रण खूप कोरडं वाटलं आणि जर तुमचा लाडू वळत नसेल तर तुम्ही पुन्हा साधारण तीन ते चार चमचे गरम तूप यामध्ये करून घालू शकता वरून. तर अशा पद्धतीने दोन्ही हाताने आपल्याला व्यवस्थित असं एकदम मिक्स करून घ्यायचं आहे. तर सर्व मिश्रण अगदी व्यवस्थित मिक्स करून झाल्यानंतर हातावर मी याचा गोळा घेऊन बघते, इझिली त्याचा गोळा तयार होतोय, म्हणजे अगदी लाडू परफेक्ट बनवून तयार होतील. जर मिश्रण खूप कोरडं वाटलं तर थोडंसं गरम तूप वरून तुम्ही एक्स्ट्रा यामध्ये घालू शकता. तर छोटे छोटे आता आपण याचे लाडू तयार करून घेणार आहोत. तर हे पहा, अगदी मस्त गोल गरगरीत हे लाडू बनवून तयार होतात. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे छोट्या किंवा मोठ्या आकारामध्ये हे लाडू तयार करून घेऊ शकता. चला तर मग सर्व लाडू मी तयार करून घेते. तर इथे मी सर्व लाडू तयार करून घेतलेले आहेत. दिलेल्या प्रमाणामध्ये इथे बरोबर तीस लाडू बनवून तयार झालेले आहेत. एक लाडू मी तुम्हाला तोडून दाखवते. अगदी मस्त मौसूद हे लाडू बनवून तयार होतात आणि अजिबात ते कडू लागत नाही. तुम्ही सुद्धा ह्या पद्धतीने हे लाडू एकदा नक्की ट्राय करून बघा. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.